नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या महाराष्ट्रामध्ये थोडंसं काही बदल होणार आहे. त्या बदला बदल काय होणार आहे तर बावीस नवीन जिल्हे व एकोणपन्नास नवीन तालुके तयार या ठिकाणी होणार आहेत. तर बघा मित्रांनो, यामध्ये कुठले जिल्हे निर्माण होणार व कुठले तालुके निर्माण होणार या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मदत होईल व जेणेकरून तुम्हाला पुढे चालून अडचण येणार नाही. तर मित्रांनो, तुमचा वेळ न घेता व्हिडिओला चालू करूया. चला तर मग बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला आहे. आता राज्यात बावीस नवीन जिल्हे आणि एकोणपन्नास नवीन तालुके तयार होणार आहेत. ओके मित्रांनो, तर यामुळे सध्या असलेले छत्तीस जिल्हे वाढून अठ्ठावन्न जिल्हे होतील. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, छत्तीस जिल्हे वाढून अठ्ठावन्न जिल्हे या ठिकाणी होणार आहेत. हा निर्णय लोकांच्या सोयीसाठी घेतला आहे, जेणेकरून गावात राहणाऱ्या लोकांना सरकारी कामासाठी फार दूर जाऊ नये लागे. तर मित्रांनो, हे जे जिल्हे काय आहेत हे नागरिकांना मदत होण्यासाठी या ठिकाणी त्यांचा निर्णय घेतलेला आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रात आधी किती जिल्हे होते आपण पाहूया. एकोणीसशे साठ साली जेव्हा महाराष्ट्र राज्य तयार झाला तेव्हा फक्त सव्वीस जिल्हे होते. त्यानंतर वेळोवेळी गरजेनुसार नवीन जिल्हे तयार करण्यात आले. सध्या एकूण छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके तयार आहेत. आता नवीन बावीस जिल्ह्यामुळे एकूण जिल्हे अठ्ठावन्न होतील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अठ्ठावन्न जिल्हे या ठिकाणी होणार आहेत टोटल. चला तर मग आणखीन पुढे जाऊया. नवीन जिल्ह्यांची गरज का भासली हा मोठा मुद्दा आहे मित्रांनो. अनेक लोक गावात किंवा लांब भागात राहतात. त्यांना जिल्हा कार्यालयात जाण्यासाठी अनेक वेळा दिवसभराचा प्रवास करावा लागतो. सरकारी कामासाठी ये जा करणे महाग आणि वेळखाऊ होते. म्हणूनच सरकारने विचार करून असे ठरवले की लोकांच्या जवळ नवीन जिल्हा आणि तालुके तयार करावेत, जेणेकरून सरकारी सेवा लवकरात लवकर मिळतील. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही त्याने स्पष्टपणे या ठिकाणी आपणाला सांगितलेलं आहे. चला तर मित्रांनो, आता कोणते नवीन जिल्हे तयार होणार आपण या ठिकाणी पाहणार आहोत. उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यातून मेलगाव, कळवण आणि अहमदनगर जिल्ह्यातून संगमनेर, शिर्डी, श्रीरामपूर आणि तिसरा आहे मित्रांनो जळगाव जिल्ह्यातून भुसावळ या ठिकाणी नवीन जिल्हे होणार आहेत. आणखीन पुढे जाऊया.
तर ठाणे जिल्ह्यातून मीरा भाईंदर कल्याण, पुणे जिल्ह्यातून शिवनेरी, सातारा जिल्ह्यातून माणदेश, रायगड जिल्ह्यातून महाड आणि रत्नागिरी जिल्ह्यातून मानगड. मराठवाडा भागात पाहूया आपण. बीड जिल्ह्यातून अंबेजोगाई, लातूर जिल्ह्यातून उदगीर, नांदेड जिल्ह्यातून किनवट आणि विदर्भ भागात बघायला गेले तर मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातून खामगाव, अमरावती जिल्ह्यातून अचलपूर आणि यवतमाळ जिल्ह्यातून पुसद आणि भंडारा जिल्ह्यातून अकोला साकोला साकोली सॉरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातून चिमूर आणि गडचिरोली जिल्ह्यातून अहेरी या ठिकाणी हे बदल करण्यात आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, या निर्णयाचे फायदे. सरकारी सेवा जवळ मिळणार. नवीन जिल्हे तयार झाल्यावर लोकांना सरकारी कार्यालयात लांब जा जाण्याची गरज नाही, जवळच काम होईल. दोन नंबरचा आहे प्रशासन अधिक चांगले चाल चालेल. लहान जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांना कामकाज सांभाळायला सोपं जाईल, ज्यामुळे काम लवकर होईल. तिसरा आहे मित्रांनो, विकासाला वेग मिळेल. म्हणजेच प्रत्येक भागाचा स्वतंत्र विचार करून विकास केला जाईल. रस्ते, पाणी, आरोग्य यांसारख्या सुविधा वाढतील. चौथा आहे मित्रांनो, नवीन नोकरी मिळतील. नवीन जिल्ह्यामध्ये सरकारी कार्यालय, कर्मचारी, ऑफिसेस ऑफिसेस लागतील, त्यामुळे नवीन रोजगार संधी तयार होतील. राजकीय प्रतिक्रिया. राज राज्यभरातील अनेक नेत्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा निर्णय लोकांच्या फायद्याची फायद्यांसाठी घेतला आला आहे. तर बघा मित्रांनो, अडचणी काही येऊ शकतात. नवीन जिल्ह्यांसाठी इमारती, स्टाफ, एक मिनिट मित्रांनो, सॉरी मित्रांनो डिस्टर्ब झाल्याबद्दल. तर बघा मित्रांनो, नवीन जिल्ह्यामध्ये इमारती, स्टाफ, ऑफिस, पैसे, गरज यांची गरज लागेल. नवीन सीमारेषेत ठरवणे, नवीन कार्यालयाचे सुरू करणे हे मोठं काम आहे. सरकारने नीट योजना बनवली तरच या निर्णयाचा योग्य फायदा होईल. शेवटी काय म्हणावं, बावीस नवीन जिल्ह्याचा निर्णय म्हणजे सरकारने लोकांच्या सोयीसाठी उचललेले मोठे पाऊल आहे. जर हे काम नीटपणे आणि वेळेत झालं तर गावात गावागावात सरकारी सुविधा लवकर मिळतील आणि राज्याचा विकास अधिक वेगाने होईल. महाराष्ट्र सरकारने राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला आहे. आता राज्यात बावीस नवीन जिल्हे व एकोणपन्नास नवीन तालुके तयार होणार आहेत. त्यामुळे सध्या असलेल्या छत्तीस जिल्हे अठ्ठावन्न जिल्हे होतील. हा निर्णय लोकांच्या सोयीसाठी घेतला आहे, जेणेकरून गावात राहणाऱ्या लोकांना सरकारी कामासाठी फार दूर जावं लागणार नाही. बघा मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये एवढं सांगितले, लोकांचा विचार केलेला आहे मित्रांनो व याचे काही लवकरात लवकर कामे करावे लागतील सरकारला, जेणेकरून याचा मोठा फायदा लवकरात लवकर ह्या महाराष्ट्राला होईल, महाराष्ट्रातल्या लोकांना होईल. मित्रांनो, काही कमेंट्स असतील तर कमेंट्स करा, त्याच्यावर मी व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो करत आहे. मित्रांनो बघा, या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुम्हाला अधिकाधिक नोकरीच्या संध्या, इतर न्यूज, अपडेट्स न्यूज, सगळं जनरल नॉलेज जे काय आहे तुम्हाला या चॅनलवरती भेटून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.